कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं ठेवू नका.
जनतेच्या कुठल्याही पदावर हा व्यक्ती परत आला नाही पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मला खरं सांगायचं आहे, मला विरोधी पक्ष नेता दादांनी केलं, तटकरे साहेबांनी केलं. खरं तर त्यावेळेस विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी तटकरे साहेब घेणार होते, पण त्यांनी मोठं मन करून माझ्यावर जबाबदारी दिली. आणि आज तुमच्यासमोर मी जे उभा आहे, माझ्यासारखे असंख्य उभे आहेत, त्यात मी एक आहे, फक्त तटकरे साहेबांमुळे या ठिकाणी आहे. शेवटी जाता जाता एकच सांगेल, चमक सूरज की नहीं तेरे किरदार की है, चमक सूरज की नहीं तेरे किरदार की है, खबर ये आसमां के अखबार की है, तू चले तो तेरे संग कारवां चले, बात गुरूर की नहीं एतबार की है, बात गुरूर की नहीं एतबार की है. म्हणून आदरणीय अब्बू, आदरणीय तटकरे साहेब, आपल्याला या लोकमत समूहाने दिलेल्या भरतभूषण भारतभूषण पुरस्काराच्या बद्दल मी बीड जिल्ह्याच्या मातीतून इथं आलो आहे. बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं आणि आरोग्याचा शिवलिंग जे परळी वैद्यनाथाचा आहे, तिथल्या सर्व जनमानसाकडून आणि त्या आरोग्याच्या वैद्यनाथाला एवढंच शेवटी सांगडं घालतो की आमच्यापेक्षाही आरोग्य आपल्याला एवढं चांगलं मिळो की आम्ही थकलो तरी आम्हाला हात धरून तुम्ही उठवावं. आज मन भरून आलंय हा सत्कार बघून. पुन्हा एकदा तटकरे साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं ठेवू नका.
dhananjay munde यांना जनतेच्या कुठल्याही कामापासून दूर ठेवावं असं माझं स्पष्ट मत आहे. त्यांचा आता वेळ जात नाहीये, मला काहीतरी काम द्या असं त्यांनी साकडं आता तटकरेंपुढे घातलंय. तर आता त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, पक्षबांधणीची कामं आहेत, अशी असंख्य कामं आहेत, त्यांनी पक्षाची कामं करावी, पण जनतेच्या कुठल्याही पदावर हा व्यक्ती परत आला नाही पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.